नमस्कार मित्रांनो, पारू अकरा फेब्रुवारी प्रोमध्ये अहिल्या हरीशला बरंच काही बोलत असते, पण हरीश काही न बोलता शांत उभा असतो. याचं पारूला खूप कसं तरी वाटतं. दामिनी म्हणते, ए हरीश, मला एक कळत नाही आहे, त्या गुंडांच्या इथे नेमकी तूच कसा पोचलास रे? मला काय वाटतं वहिनी, हा लग्नातून पळून गेला, आता याला परत यायचं असेल, पण त्याला वाटलं असेल आता अहिल्या मॅडम काही कामावर घेणार नाही, मग वहिनीला खुश करण्यासाठी त्याने हे सगळं घडून आणलं. मग काय, स्वतःच गेला आणि प्रीतमला सोडवलं. काय रे हरीश, मी बरोबर बोलते ना? म्हणून म्हणतो, दामिनी हे काय बोलतेस? दामिनी म्हणते, वहिनी मी चुकीचं बोलते का? पण अहिल्या मात्र काहीच बोलत नाही. हे सगळं बघून पारूला खूप अपराधी वाटतं. सत्य सांगण्यासाठी ती म्हणते, हरीश सर, सत्य काहीतरी वेगळंच आहे. हरीश हात जोडतो आणि म्हणतो, थांब पारू, आज तरी मला बोलू दे. मारुतीकडे जातो आणि म्हणतो, पारूसोबत लग्न न करण्यासाठी जे मी तुम्हाला कारण सांगितलं होतं ना, ते खोटं होतं. आता मारुतीच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळे शॉकून बघायला लागतात की मारुतीला काय कारण सांगितलं होतं. पण पारू हादरते, कारण तिला भीती वाटते की हरीश आता सगळं खरं तर नाही सांगणार ना. दामिनी म्हणते, का रे मारुती, काय कारण सांगितलं? चल जे काय ना ते वहिनीला सांग. बघितलं ना वहिनी, मी काय सांगत होते? हा मारुती जेवढा दिसतो ना तेवढा भोळा नाही आहे. म्हणून म्हणतो, दामिनी जरा शांत बसशील का? दामिनी म्हणते, मी काय शांत बसू? तुम्ही बघताय ना इथे काय चाललं ते. म्हणून म्हणतो, जे काय चाललं ना ते वहिनी बघतील, तुला बोलायची काही गरज नाही. श्रीकांत म्हणतो, हरीश तुला जे काय बोलायचं ना ते स्पष्ट बोल. हरीश म्हणतो, मी नाही, मारुती मामा सांगतील. आल्या म्हणते, मारुती काय ते स्पष्ट बोल, तुला घाबरायची काही गरज नाही, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. अनुष्का मनात म्हणते, वा मस्त ड्रामा आहे, करायला गेले एक आणि झालं एक. असो, जे काय होतं ते माझ्या बाजूने, त्यामुळे आता फक्त मजा बघायची. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.